सुनील, अ सुनील, झोपला काय बटा? आवाज नाही देऊन राहिला. सुनील, अ सुनील.
शांताराम काका, एवढ्या पाण्यात काहून घुमून राहिले? या ना घरात.
हो हो, येतो येतो. चाल मग किशोर, घरात चाल, घरात बोलू.
बरं चला ना काकाजी, चला.
अरे सुनील, ह्या बाया गेल्या पार्टी कराले तर अजून आल्या नाही ह्या. हा पूर्ण दिवस डुबला तरी आल्या नाही ह्या. काय करून राहिल्या काय नाही काही माहित नाही. हा आणि पाऊसही चालू आहे, विजाही चमकून राहिल्या आणि इकडे आपण वाट पाहून राहिलो. वाट पाहू पाहू बेजार झालो मी.
हो ना काकाजी, आम्ही वाट पाहून राहिलो, आम्ही वाट पाहू पाहू थकलो. आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, अजून येवाचा पत्ता नाही यायचा. कुठं आहे काय आहे? मी रुपाले फोनावर फोन, फोनावर फोन लावून राहिला, एक फोन नाही लागून राहिला. हो ना सुनील भाऊ, मी फोन लावून राहिलो, एक फोन नाही लागून राहिला. वावरात नेटवर्क नाही राहत, त्याच्यानं फोन नाही लागत. पण एवढ्या पावसात कुठं आहे काय आहे, खोपडीत थांबले आणि एक तर रस्ता बरोबर नाही आहे. हो, आणि वावरात जातो ते रस्ते बरोबर नाही आहे, खड्डे कुड्डे, टेकड्यानं चढा आणि इकडे उतरा. पण यायले समजायला नाही पाहिजे, पाण्या पावसाचे दिवस आहे, पटकन येऊन जाऊ. पाऊसही चालू झाला तरी हे लोक वावरातच बसले.
तरी मी सुनीलले 10-10 वेळा विचारून राहिली, रुपा कुठं गेली रे, रुपा कुठं गेली रे, कामाला गेली काय, वावरात गेली काय, कोणाच्या घरी गेली काय बसाले. सांगून नाही राहिला ह्या. आ सांगितलं नाही यानं मला आतापर्यंत पार्टी करायला गेल्या म्हणून. मग सांगते 6 वाजता आई म्हणते वावरात गेल्या बाया बाया पार्टी करायला. मी म्हटलं सांगून नाही जाता येत काय? आ मी मना करतो काय? गेली तर गेली, लवकर येऊन जाऊ. संध्याकाळी स्वयंपाकाचा टाइम राहते, जेवणाचा टाइम राहते. हा तिची पोरगी वाट पाहून राहिली, 10-10 वेळा म्हणते आजी आई नाही आली काय, आजी आई नाही आली काय.
नाही तर काय मग कलाबाई, आता तुमची नातीन तरी मोठी आहे अन माई नातीन ते तर लहानशीच आहे. 10-10 वेळा दादा आईजवळ जायचं आहे, आईजवळ जायचं आहे, आई कुठं गेली न आई कुठं गेली, रडून राहिली ते. समजायला नाही पाहिजे काय आता शांतीले पटकन येऊन जाऊ बा, लेकरं घरी आहे. हा दोन दोन लेकरं आहे, दोन दोन लेकरं किती त्रास देते. तरी मी सकाळीच बोललो ना शांतीले, मी म्हटलं तुम्हाला पार्टी करायची आहे तर तुम्ही वावरात कायले जाता, गावातच पार्टी करा. हा एवढं मोठं गाव आहे, कोणाच्या घरी पार्टी करा, मस्त मीटिंग बसवा, कुठं पार्टी करता काय करता ते ठरवा. वावरात नका जाऊ बा, पाण्या पावसाचे दिवस आहे, पाऊस गिऊस येईन तर तुमची आपत होईन म्हटलं. आणि तसंच झालं शेवटी. ऐकत नाही शांतीत, चांगल्या गोष्टी सांगावं तर ऐकत नाही.
नाही तर काय मग, आता झाला ना पाऊस चालू, आता कुठं बसलाय काय बसलाय, खोपडीत आहे का कुठं जंगलात आहे काही माहिती नाही बापा. अन माया सुनीनं तर मला सांगितलंच नाही, मला तर सांगतच नाही, ते तिच्याच मतानं करते. आता स्वयंपाकाचा टाइम झाला, घरी नाही आहे ते. आता भेंडीची भाजी भात पोळे आणि वरण बनवून ठेवतो म्हटलं तिला येईपर्यंत, किती वाजता येते ना काय नाही. शांताले तर समजायला पाहिजे, मोठी धाटी आहे ना ते, तरी ना समज सारखी करते.
काय सांगावं कलाबाई आता, हा डोकं काम नाही करत वाटते वेळेवर. जसं जसं वय होते तसं तसं शांतीचं डोकं काम नाही करत.
काय म्हणता मग शांताराम काका, काय विचार आहे तुमचा?
चाल म्हटलं आपण दोघं तिघं जाऊन पाहू कुठं आहे काय आहे, घेऊन येऊ त्याले. नाही तर वावरात कुठं मुक्काम करन ते. आणि लेकरं राहते काय, माईकची लेकरं तर नाही राहत. आणि लक्ष्मी लक्ष्मी तर अजिबात नाही राहत तिच्या आईले सोडून. दिवसभर राहीन ते आपल्याजवळ, पण रात्री ना अजिबात तिच्या मायलेने सोडत.
बरं चला ना मग काका, पटकन चाललो जाऊ घेऊन येऊ.
हो हो चाल मग. आणि छत्री पकडजो म्हटलं, पाऊस चालू आहे, दोन घेऊन घेजो संग.
दोन आहे घरी, एक छत्री पवनच्या घरून घेऊन घ्या लागन जाता जाता.
बरं चाल मग, पटकन चाललो जाऊ.
येतो मग आई, कर मग तू स्वयंपाक.
हो हो लवकर ये, आणि लवकर ये जा तुम्ही, नाही तर तुम्ही तिकडे वावरात जाऊन बसान, अजून मग मला वाट पा लागन, आले नाही बापा आले नाही बापा.
नाही नाही आई, तिकडे कुठं थांबणार आहे वावरात, जातो आम्ही आणि घेऊन येतो त्याले.
बरं जाय मग घेऊन ये.
चला मग काकाजी.
काय बाई अक्कल नसल्यासारखे वागून राहिला ह्या. पाऊस तर पाऊस किती चालू आहे, किती जोरात पाऊस चालू आहे आणि विजाही चमकून राहिल्या. घरात बसूनच तर जीव धड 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 होते आणि त्या तर बाहेर आहे. पाण्या पावसात कुठं आहे काय आहे विचारच येते बापा.
चाल मग सुनील.
हो काकाजी चला चला. किशोर भाऊ कोणत्या रस्त्यानं चालायचं आहे? पक्क्या रस्त्यानं चालता का कच्च्या रस्त्यानं चालता वावरात? सुनील, कच्च्या रस्त्यानं जा लागन आपल्याला वावरात. नेहमी आपण ज्या रस्त्यानं जातो त्याच रस्त्यानं जा लागन, नाही तर मग आपण जाऊ पक्क्या रस्त्यानं आणि ह्या येईन कच्च्या रस्त्यानं, आपली भेट नाही होणार. त्याच्यानं कच्च्या रस्त्यानं चाल, जो रस्ता वावरात जाते त्याच रस्त्यानं चाल. हो तेही बरोबर आहे, नाही तर आपण इकडे सडकी सडकीनं जाऊ आणि ह्या येईन इकून कच्च्या रस्त्यानं. नाही तर काय मग शॉर्टकट नको घेऊन, जो रस्ता वावरात जाते त्याच रस्त्यानं चाल. बरं चला मग.
काय बापा पाऊस आहे का काय होय, नाव थांबाचं नावच नाही घेत. चालूले चालू चालूले चालू, आ 1-1.5 घंटा झाला असन, चालूले चालूच आहे.
हो नाही तर काय, चालूले चालू चालूले चालू. आपल्याला असं वाटलं उघडन बा पाऊस, त्याच्यानं बसलोच बसलो आपण खोपडीत. नाही तर मग आम्हीच निघालो असतो तर आतापर्यंत तर घरी राहिलो असतो आपण. हा पाऊस उघडाची वाट पाहत बसलो आपण खोपडीत. हो नाही तर काय, ह्या पावसाच्या पायी टाइम झाला आपल्याला. आणि तिकडे माई सासू आतापर्यंत घर डोक्यावर घेतलं असन, आली नाही ये आली नाही ये, अशी कशी पार्टी करते अन सांगून नाही जात असन तसं काय काय नाही बोलत असन यायले आमची तर. तू तशी म्हणत ना आमची तर ये प्रकाशचे बाबा आता गेल्याबरोबर पाहिजे किती बोला ना आम्हाला. आणि त्याच्यातल्या त्याच्यात लेकरं घरी आहे. आणि मेन म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी तर बापा चिडचिड करत असन आता. दिवसभर नाही दिसलो ना आम्ही दोघी जणी, म्हणत असन आजी नाही आहे आई नाही आहे, दिवसभर परेशान केलं असन तिनं. आम्हाला तर लय ऐका लागन बापा आता. पार्टी होई ना आपली, हा चांगलीच पार्टी झाली, फुल एन्जॉय. आता घरी गेल्याबरोबर निघते फुल एन्जॉय आपला. तरी मी म्हटलं तुम्हाला 5 वाजता म्हटलं नाही होतं काय, 5 वाजले चला बा आता घरी, तर बसल्या तुम्ही गोष्टी करत, बसा ना काकून बसा ना मावशी, मग नेहमी नेहमी पार्टी करतो काय असं तसं, हा बसल्या गोष्टी करत. आता घ्या मग शिकून.
तर समोरचं कोणाला माहित राहते काकू? आता मस्त दिवसभर पार्टी वाटी केली आपण ना, तेव्हा एक थेंबही पाऊस नाही आला आणि आपण घरी यायला लागलो तर येवाच्या टायमिंगच पावसानं लावलं. हो नाही तर काय, उघडन बा उघडन बा, पाऊस नाही उघडत, चालूले चालू चालूले चालू, किती वेळचा पाऊस चालूच आहे.
हो ना, आलो तालो पार्टी करायले, पण आपल्याजवळ काही आहे नाही, रुमाल नाही, दुपट्टा नाही, नाही छत्री. आ समजायला तर पाहिजे आपल्याला, आपण बी धुंदाळावानी आलो.
मी आणत होती काकू छत्री, बाहेर काढून ठेवली, पण हे आमची तर येवाच्या वेळेसच टोकते ना, चालली काय न सण तसं वेळेवरच त्यानं डोकं खराब केलं माया, त्याच्यानं भुलली मी, नाही तर बाहेरच काढून ठेवली होती छत्री. चला हो चला, लवकर लवकर चला बापा, माहीत माय लेकरं वाट पाहत असन. पहिलेच तर दुसऱ्याच्या घरी ठेवून आली मी माय लेकरं, आता हे माईचे मले लय बोलन ना, लहान लहान लेकरं टाकून जातो पार्टी करत. हा मले ऐका लागन, तुम्हालाच नाही ऐका लागत. चला लवकर लवकर पाय उरकवा. प्रीती चाल ना, गोष्टीच करत, चाल बरं लवकर लवकर. अमाय चालूनच राहिली ना हो, चालूनच राहिली ना. आता काय धावायला लावतं काय मले? हा धावणं जमते का अशा पाण्या पावसात? पडली गिळली म्हणजे. एवढी घाई आहे तर ये बापा, होय तू समोर आणि चाल, येतो मी त्या मांग मांग. मी काही धावत नाही, मी हिशोबानच चालतो.
अव चला चला, चुपचाप चला.
<laughs> काय शांता काकू किती भेट होत्या तुम्ही नाही? अमाय भीन नाही तर काय मग, भेवाच लागते बापा. अहो चंद्रकला, नदीला तर पूर आला बापा, आता कसं? हा आता कशी चालतं इथून? थांबा लागन काय बापा आता इकडेच? या ना काकू या, भिऊ नका, जास्त पाणी नाही आहे, हातभर पाणी आहे फक्त. या या, काही नाही होत. नाही बापा प्रीती, भेव लागते मले. आ लहानशी नदी थोडी आहे, किती खोल आहे, गेली म्हणजे तिकडे वाहत वाहत. काय काकू काही विचार करता? हा वाईट विचार नका करू, चांगले विचार करा, चांगले विचार करा बरं. हा भीती काढून टाका तुमच्या मनातून आणि या तुम्ही हात पकडून या ना. मी कशी आली? हा तर तुम्ही आता पोरी बारी, तुमच्यानं उड्या टाकणं होते. हा पटकन चालल्या गेल्या तुम्ही, नेलं नाही काही नाही. पटकन कायले आलो काकू आम्ही, तुमच्याच तर समोर आलो. आ तुमच्या समोर आलो, या ना तुम्ही, भिऊ नका. चंद्रकला काकू आणा बरं शांता काकूले हात पकडून आणा.
शांताबाई चाल पटकन चाललं जाऊ. हा आता नदीले पूर कमी आहे आणि पाऊस बिऊस वाढला तर मग अजून पूर वाढन ना. आ चाल पटकन चाललं जाऊ, नाही तिकडेच थांबा लागन मग आपल्याला. हा मग मुक्काम करशील काय वावरात? अजून डबल वापस जा लागन, अर्ध्यात आलो ना आपण. आता इथून काय वापस जाशील काय मग वावरात? आणि वावरात बापा भेव लागते मले रात्री ना, मायकून राहणं नाही होत. हा कुठं राहतं तिथं बापा खोपडी खापडीत, लाईट नाही काही नाही खोपडीत. हा दिवा लावून राहशील काय मग वावरात? अंगावर घ्याले वाकडी नाही काही नाही, मायानं तर नाही होत बापा. चाल चुपचाप शांताबाई चाल, काही नाही होत, हाय मी.
शांता काकू या ना, या, घेऊ नका या. रुपा आण ना, बरोबर आण ना सगळेले. अहो मी तयारच आहे ना शांता मावशीले आणाले, पण शांता मावशी नदीले पाहून समोर पायच नाही टाकत. पूर आहे बापान, पूर आहे बापा, नाही जात ना मावशी वाट आहे ना मी.
नाही तर काय मग, एकीमेकीचे हात पकडा आणि या, नाही जात वाहून. अहो तसं नाही आहे, मी आहे म्हातारा माणूस, हा वयामानाच्या हिशोबानं घेऊ लागते. पायगी घसरला नदीत तर पडून जाईन बाप्पा, त्याच्यानं विचार करून राहिली मी, जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ, नाही तर थांबू द्या मग पाऊस. काकू पाऊस नाही थांबत, माहित आहे ना तुम्हाला? आपण तर पावसाची वाट पाहू पाहू एवढा उशीर झाला आणि अजून तुम्ही पावसाची वाट पाहन तर पाऊस काही थांबत नाही. आणि नदीला अजून जास्त जोरात गिरात पूर आला तर. या ना काकू या म्हटलं, भिवू नका, जास्त पाऊस नाही आहे आणि नदीत काही जास्त पाणी नाही आहे, हातभरच आहे. हा हातभर पाण्याला काय होते? हो आई चला, चाललं जाऊ, थांबू नका. घरी तिकडे लक्ष्मी वाट पाहत असन, आई नाही आली, आजी नाही आली. चला बरं चाललं जाऊ, भिवू नका.
हो हो शांताबाई चाल चाल, हात पकडू आपण एकीमेकीच्या आणि चाललो जाऊ, हात नका सोड जाऊ कोणी.
काय हो खोपडीत दोरी होती, हा दोरी तरी आणायला पाहिजे होती संग. काय आपण बी नाव डोकं चालत नाही बापा अशा याच्यात, नाही तेव्हा तर मार डोकं चालते.
आता सगळ्या जणीले होती घरी येवाची घाई, त्याच्यानं वेळेवर सुचत नाही ना. आ वेळेवर कुठं कोणाला काही सुचते, घरी जावाचं आहे बापा, घरी जावाचं आहे बापा, त्याच्यानं आलो आपण घाई घाईनं.
नाही तर काय मग.
चाल मग शांताबाई चाल, विचार नको करू, चाल बरं.
बरं चला बापा.
शांताबाई दे हात दे, चाल चाल, मी आहे ना, मी आहे समोर, नाही तुले पडू देत. चाल बरं, मायावर भरोसा आहे ना तुले? आ मायावर भरोसा आहे का नाही आहे सांग.
हाय ना हो चंद्रकला, भरोसा गिरोसा आहे तुयावर. बरं चाल बापा. मंदा रुपा चला मग. हो मावशी येतो आम्ही, तुमच्याच मागं येत ना.
पकडा हो तुम्ही बी एकीमेकीचे हात पकडा आणि या, पकडा बबिताले पकडा. बाई बबिता बरोबर चालजो.
हो हो बरोबरच चालतो मी, आईले पकडून चालतो. चला तुम्ही तुम्ही पाहिजा बरोबर पाय टाका.
हो हो मी बरोबर पाय टाकतो, पाहूनच पाय टाकतो ना मी.
जमलं काकू, जमलं जमलं, या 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 पटकन या आता, इकडे आहेच मी तुम्हाला पकडाले, या लवकर.
पाय बरं शांताबाई, येणं झालं का नाही आपलं? हा आणि तू भेट होती नाही बापा नाही बापा, राहिलोच तर आपण आता तिकडेच.
हो हो आलो गेलो, पण जीवाचंही पाहा लागते ना. हा जीवाला नाही पाहा लागत काय?
हो ते तर आहे, जीवाली पाय लागते, पण म्हटलं तिकडे घरी वाट पाहते ना आपल्या.
अमाय हो गड्या, चला हो चला बापा, थांबू नका, चला, पहिलेच उशीर झाला आपल्याला. शांता काकू पाहून घ्या, पूर वाढून राहिला, कमी नाही होत पण अजून वाढून राहिला पूर. आणि तुम्ही थांबतो बापा थांबतो बापा, हा राहिले असते आता तिकडे चटकून. बरं झालं येऊन गेले तुम्ही तर लवकर. अमाय हो हो प्रीती, बरं झालं बाप्पा आलो तर. चला मग आता चाललो जाऊ. लवकर लवकर चाला बापा, पोचला पण अर्ध्यात पोचलो आता, गाव जवळ आहे. अर्ध्यात नाही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त जवळ आलो आपण, गावाच्या जवळच आलो ना, पोचतच आलो. हो हो अर्ध्यापेक्षा जास्त आलो. <laughs> शांता काकू काकाजी आले, येऊ दे ना मग, आले तर येऊ दे ना.
झाली तुमची पार्टी का अजून काही राहिलं बाकी? हा दिवस नाही डुबला काय तुम्हाला? समजत नाही लवकर यावं म्हणून घरी? कुठं हाय काय हाय, रस्त्यानं हाय का झाडाखाली लपली आहे का खोपडीत आहे? हा किती टेन्शन घेऊन राहिलो आम्ही. हा का गेले म्हटलं जंगलात पार्टी करायले.
झाला आता टाइम, होतच राहते.
होतच राहते टाईम, पण समजत नाही, पाण्या पावसाचे दिवस आहे. काय म्हणत होती तू? हा शांते, 5 वाजता येतो आम्ही, 5 वाजता येतो आम्ही. आता 5 वाजले काय म्हटलं? आ पाय बरं तू या मोबाईल मध्ये टाइम किती वाजले तर, आणि सांग बरं मले, 5 वाजले का 7 वाजले?
अहो आता 7 वाजून राहिले, पण आता झाला टाइम. हा आता आम्ही येणारच होतो, निघालोच होतो, तेवढ्यात पाऊसच चालू झाला, त्याच्यानं थांबलो आम्ही. आम्हाला वाटलं उघडन बा पाऊस, उघडन बा पाऊस, त्याच्यानं थांबलोच थांबलो आम्ही. 6 वाजले तरी पाऊस काही उघडला नाही, त्याच्यानं उशीर झाला आम्हाला.
आम्ही सगळे टेन्शन घेऊन राहिलो, आले नाही आले नाही, बाया बायाच आहे, पाऊस चालू आहे, विजा चमकून राहिल्या. फोन लावतो तुम्हाला तर फोनही नाही लागत. प्रीतीले किती फोन लावले, आ 20-25 फोन लावले असन, एक फोन नाही लागला.
अहो तर नेटवर्क नाही आहे ना इकडे, पाण्या पावसात कुठं नेटवर्क भेटते वावरात, त्याच्यानं फोन काही लागले नाही. आता आम्ही नाही असं लावत काय फोन, आम्ही लावत होतो, सांगत होतो तुम्हाला पाऊस चालू आहे त्याच्यानं थांबलो बा. पण आता पावसानं कुठं खोपडीच्या बाहेर बी नाही निघता येत आणि खोपडीत काही नेटवर्क भेटत नाही. नाही तर काय मग मी फोन लावत होती तुम्हाला, पण आता नेटवर्कच्यानं काय करा. सांगणार होती मी फोन लावून का थोडासा उशीर होईन बा, टेन्शन नका घेऊ, येतो आम्ही, पण फोनच नाही लागला, त्याच्यानं काही सांगितलं नाही मग.
समजायला पाहिजे ना पण. आ तुम्ही आता लहान लहान आहे काय? हा लेकरं आहे काय तुम्ही 10-12 वर्षाचे? तुम्हाला समजत नाही. पाण्या पावसाचे दिवस आहे, लवकर गेलो पाहिजे. हा घरी वाट पाहत असन सगळे. हा आणि लेकरं घरी आहे, लेकराला टाकून आले तुम्ही पार्टी करायले. तरी तुम्हाला काय म्हटलं होतं का गावातच पार्टी करा, वावरात नका जाऊ नका जाऊ, ऐकत नाही. शांततेत अजिबात नाही ऐकत.
अहो आता माझ्या एकटीचा प्लॅन होता काय वावरात येवाचा? हा सगळ्या जणी मनी वावरात जाऊ त्याच्यानं आलो आम्ही, नाही तर काय मला काय एकटीला खुशी होती काय वावरात येवाची?
तसं नाही आहे, पण सांगितल्यावर ऐका लागते ना. हा ऐका लागते, कोणी चांगल्यासाठीच सांगते.
रुपा कुठं लपली? आ दिसून नाही राहिली मला रुपा. शांता मावशी आली का नाही आली हे का आहे तिकडे वावरात? ठेवलं काय तिकडे खोपडीत?
<laughs> आली ना रे सुनील, आली ना, इकडे आहे ना ते मांग.
हाव काय मागं लपून राहिली काय? चाल आता तू घरी. हा चाल, चांगली आरती ओवाळते आता तुही आई.
माहीतच होतं मले, माहीतच राहते, तुमच्या पहिलेच माहीत राहते मले काय होणार आहे घरी तर. मी काही लपून नाही राहिली, येऊनच राहिली.
बरं घरी चाल मग आता.
आम्ही सगळे टेन्शनमध्ये, आल्या नाही आल्या नाही, पाऊस चालू आहे पाऊस चालू आहे, फोन नाही काही नाही. हा किती आम्ही विचारात पडलो. समजायला पाहिजे शांती, आता लहान नाही आहे ना तू. हा येऊन झाले पाहिजे होतं 5 वाजताच. आता दिवसभर तर मस्त पार्टी केली तुम्ही. हा पार्टी झाली नाही काय तुमची दिवसभर?
झाली आता एक वेळा गलती.
काय गलती झाली म्हणतं, नाव तुले फिकरच नाही ना. हा नवऱ्याची फिकर नाही, लेकराची फिकर नाही, नातवायची फिकर नाही, मस्त येऊन बसली. हा तर इकडे दिवसही डुबला तर घरी येवाचा पत्ता नाही.
नाही हो, येऊन नाही राहिलो काय आम्ही? हा किती पाऊस चालू आहे तरी येऊन राहिलो ना आम्ही, थांबलो काय खोपडीत? चला बापा, घरचे लोक वाट पाहत असन, हा नातू नातीन वाट पाहत असन, लेकरं वाट पाहत असन, हा तुम्ही वाट पाहत असन म्हणून आलो ना आम्ही. आमच्याजवळ तर छत्री नाही काही नाही तरी आलो आम्ही, तुम्ही तरी छत्री घेऊन आले.
छत्री घेऊन आलो तर तुम्हालाच पावाले आलो ना आम्ही. हा तुम्हालाच नेवाले आलो, कुठं राहिल्या काय राहिल्या, तुम्हाला टेन्शन नाही पण आम्हालाच टेन्शन तुमच्या यानं.
लेकरं तर लेकरं दिवसभर परेशान करून ठेवले. आईजवळ जायचं आहे ना, आईजवळ जायचं आहे ना, आजीजवळ जावायचं आहे. हा दोघांनी किती परेशान करून ठेवलं.
हा काय एक दिवसही नाही पाहिलं होत लेकरं? आम्ही तर रोजच पाहतो ना, रोजच पाहतो. आणि एक दिवस पाहता तुम्ही तर तुमच्या नेटावर येते. आ जीवावर आलं काय आता? एक दिवस नाही पाहिनं झालं तर लेकरं रडते, लेकरं त्रास देते. हा फक्त बायकाच आहे काय घर सांभाळाले, घरचे कामं कराले, लेकरं पावाले? तुम्ही नाही सांभाळू शकत, तुम्ही नाही पाहू शकत? बोलून राहिले सगळे समोर. आज लक्ष ठेवाले ठेवलं तुम्हाला घरी तर म्हणता लेकरांना त्रास दिला, लेकरं त्रास देते. आणि आम्हाला रोजच त्रास देते तर आम्ही म्हणतो काय काही तुम्हाला? हा लेकरं त्रास देते का हे त्रास देते आणि ते त्रास देते. हा त्याचा त्रासही सहन करतो, घरचे कामही करतो, हा आणि कामाला जातो, आणि वावरात कामं राहिले तर वावरात येतो. पण आम्ही म्हणत नाही तुमच्यावानी.
शांताबाई झालं असं, जाऊ दे, आपलीच गलती आहे ना, आपणच लेट आलो. चाल चुपचाप आता आले तर.
अहो पण बोलून कसे राहिले ते सगळे समोर मले? आ नेटावर येते नसन तसं आपणच आहे काय बाबा? हा सगळं सावळाले.
चला चला शांता मावशी चला, छत्री आहे, छत्री घेऊन घ्या आणि चला.
बबिता पाय बरं तू या सासऱ्याले किती काळजी. आ पावाले आले, आपल्याला घेवाले आले, कुठं पोचले काय नाही. हा आणि आडीत आले छत्री घेऊन आले आपल्यासाठी. म्हणत असन तशाच गेल्या ह्या खाली हातानं, ओले होईन म्हणून छत्री घेऊन आले नाही सगळ्यासाठी.
हो आले गेले आपल्याला घेवाले.
आता आपण जाणून बुजून तर उशीर नाही केला बापा, ह्या पावसाच्या न होय, नाही तर मगानीच पोचलो असतो नाही काय.
हो ना, आमची तर येईल लय बोलन बापा आता घरी गेल्यावर. माय तर तसेच कामं पडले होते, सकाळचे कामं पडले होते आणि आता संध्याकाळचे कामं तसेच असन. आणि दिवसभर आहे ना काय माहीत घरी काय करून ठेवलं ना काय नाही, फेक फाक इकडे तिकडे. इकून गेल्याबरोबर कामाला लागा लागन आता. आणि स्वयंपाकाचाही टाईम झाला, आता स्वयंपाक कराव का कामं कराव मला तर विचार आला.
काही विचार नको करू, मस्त घरी जाय, स्वयंपाक बनव, जेवण कर आणि झोपून राय. उद्या करजो बाकीचे कामं, उद्याचा दिवस आहे ना एवढा मोठा दिवस, काही टेन्शन नको घेऊ. टेन्शन घेऊन काय करायचं आहे? हा टेन्शन घेशील तर काय कामं थोडी होणार आहे.
किती की टेन्शन घे तरी कामं तर जेवढेचे तेवढेच राहणार आहे, म्हणून काही टेन्शन नको घेऊ. मस्त घरी जाय, स्वयंपाक बनव, जेवण खावण कर आणि दोन गोष्टी ऐकून घे जो आता घरी गेल्यावर, आणि चुपचाप राहायचं. ते तर आहेच बापा, आता दोन गोष्टी ऐकणं तर आहेच घरी गेल्यावर. पोहोचलो बापा गावात. चला बापा जा आता आपापल्या घरी.
नाही तर काय मग, एक काम कर ना आशा, पहिले माझ्या घरी सोडून दे मला आणि छत्री घेऊन चालली जाय मग तू.
बरं ठीक आहे ना काकू, चला मग तुम्हाला सोडून देतो मी. भेटू मग काकू उद्या. बरं ठीक आहे, भेटू लेकाले उद्या. चला मग जा बापा आता आपापल्या घरी, पोचलो आपण गावात. हो चला हो.